चल काकूला भेटणं बेटा. फायनली आम्ही आता वेगळं झालेलो आहोत. रडती कशाला कोमल, आपण हॅपीली जातोय ग.
हिंमत नाही रे याला.
आता काय करणार आता, असे सिच्युएशन असं झाली, पोरीचा विचार करावा लागणार आपल्याला. रडून होणार.
मा म्हणणं आहे की आपलं गाव आपण सोडू नये बस. आपल्याला आपल्या जीवाला सुख आहे ना आपल्या इथं. कोणची किराया द्यायला लागते, रोजचे चार पैसे कमायचे आणि पोटाला खायचे.
आजी तुम्हाला माहित नाही तर हा तुमची सगळ्या गोष्टी खऱ्या आहे, पण मी सगळ्यांना सोबत घेऊन चाललो ना, मग काय येत नाही सोबत माझ्या.
आपल्या शिल्लकची राहायचे नाही ना आपल्या शिल्लक. सांगा हां मा.
नाही रडत जाऊ नको. हा पप्पाला म्हणा ओरडू नका म्हणा. हा आजीची दादाची काळजी घ्या म्हणा. हा मी फोन करीन, व्हिडिओ कॉल करीन तुला. हा? काय पिल्लू? नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? पिऊचा हाय घ्या. पिऊ हाय कर बाळा, बाळा हाय कर. नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार नमस्कार. कसे आहात तुम्ही? हाय, नमस्कार कर, नमस्कार कर, कर नमस्कार. नाही करत, जाऊ द्या, नाही करत. तर विषय असा आहे की आम्ही जातोय पुणेला. बॅकपॅक वगैरे करणं चालू आहे. शेवटी आमचा फायनली निर्णय झालेला आहे. कोमल, पिहू, परी आणि मी, आम्ही चौघजण जातोय पुणेला. आणि माझ्या घरामध्ये सन्नाटा आहे, कारण की माझ्या घरामध्ये कोणीच माझ्यासोबत बोलत नाही आहे किंवा माझ्या साईडनं उभा राहत नाही आहे. पण ठीक आहे, चलता आहे. आता ह्या सगळ्याची सवय लावून घ्यायला लागणार आहे, आहे की नाही बा? पिलू हाय कर सगळ्यांना, हाय कर. भरली बाई बॅग? बॅग वगैरे भरणं चालू आहे. अरे बापरे, तुला म्हटलं ते एवढे कपडे आणू नको म्हणून. आता
तुम्ही म्हणले सगळे कपडे घे.
आता घेऊन जायचे तर हे कोणाला आहे आता? चलो बाकी की परीचे पिऊचे कपडे आणायचे. ठेव इथे, ठेव इथे, ठेवून तिला इथेच ठेव ना. का काढी हे आमची बॅग बाबा दिल्लीहून आणली, तुम्हाला माहिती असेल. चला उभा राय. चला चालू आहे कपडे भरणं बापा. उघड का पिऊ, उघड. चल हात बाजूला.
हाट बाजूला, हट हाट बाजूला, बाजूला हट, हट ना बाजूला. हिचं काय करू ग? सोड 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 ना, सोड लवकर. आयुष्यभर अशीच राहता काय? असे वागताय ना, अशीच राहा माझ्यासोबत. तुम्हाला यायचंय काय?
हं?
तुम्हाला यायचंय का पुण्याला?
काय आहे पुण्यात?
बसा मग इथंच. घ्या बरोबर याच्यात उचल द्या पुरीला. कोणकोणते कपडे घ्यायचेतले?
तुमचे आहेत काही त्याच्यात?
हो सगळेच घेऊन टाक मग. अंबाबाई अरे उलट
हो.
करणार सरळ करणार. तू असं कसं हे केलं ग? कपडे याच्यात बरोबर पॅक करायचे ना कोमल.
बरोबर होते ना.
आता हे टी शर्ट तर मला घालायला बी दिलं नाही इकडे तू. हे लोशन बी वापरलं नाही. एवढं नुसतं आणायची इकडं कशाला आणले बरं हे?
ते आता वापरलं नाही हो एवढं.
आणायची गडबड, न्यायची गडबड. काय खरं यार कोमल तुझं. आणि दादाला बी सांग असंच जा म्हणा लेकाच्या विरोधात, म्हणजे मस्त घर चालतं.
ते तुम्ही कधी वापरले ते नाही वापरले, ते तसेच टाकले आता.
हे रुमाल मला कधी द्यायची वापरायला?
बाहेर काढले दोन तीन, मग हे ठेवले होते असंच दोन तीन काढले होते वापरायला.
कवा द्यायची मग? आमची संध्याकाळची ट्रॅव्हल्स आहे मित्रांनो. हे खुलत असते कोमल.
हा ना, मग काढते ना.
कवा मग?
अरे कुठं सगळे काढले, सगळे कुठं काढले?
संध्याकाळची ट्रॅव्हल्स आमची 10 वाजेची. अजून जेवण राहिलेले. बर पटापटा चल. ऐ भावळट, कपडे काढायला तू टाकलेले? गप.
कोणाला सांगितलं का नाही?
अरे गप.
नाही ऐकत मग.
झाली आठवण त्याच जा भेटायला. तसंच 1 BHK करणार आहे मी आता तिकडं. तुम्ही राहा इथंच पोराला सोडून. कळालं? कळालं का? दादाला बी सांग. अगं तू कपडे नको काढून फेकू का?
आम्हाला तीच काम.
लबाड.
हिला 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 फुटकी पाहिजे. सोड, मी मारी ना पिऊ. येड्यान करू नको तरी ठेव ग गपे, ठेव व्यवस्थित त्यांना.
काय हो तुम्ही मी घड्या मारलेले सगळे उचलून टाकले.
अरे पोरगी पाहि ना, ऐकू राहिली का? धरे फुगा घे धर. हा
जा बाहेर.
घे पिऊ, आजीसोबत खेळून घे बेटा. आजी डबल 2-3 महिने भेटणार नाही आता, दिवाळीपर्यंत काही येत नाही आता आम्ही इकडं.
माझं कोणते कपडे
चला ना, स्वयंपाक, तुम्हाला स्वयंपाक करत राहिला अजून कधी मग?
तुमचे? करते
चला आण ना पॅन्ट द्या ना, ते बी भर.
शर्ट.
ॲक्च्युअलमध्ये विषय काय माहिती आहे का, यांना मी तुम्ही कालच्या व्हिडिओत पण बघितलं असेल, तर यांना काय केलं माहिती आहे का, मला इकडे गणपतीला जायचं म्हणून आणलेलं आहे आणि इकडेच थांबून ठेवलेले आहे. मी त्यांना बोललोय चला म्हणून, आणि ते म्हणते आम्ही वेगळं राहायला पण तयार आहे, पण आम्ही तुझ्यासोबत येत नाही. आता यांना घरामध्ये फुटच पाडायची असेल, यांना वेगळंच राहायचं असेल मला सोडून, तर ठीक आहे बाबा, जशी तुमची इच्छा. अजून 8 दिवस वाट बघतो मी तुमची. 3 BHK तसाच ठेवतो 8 दिवस, 8 दिवसांना महिना भरणार आहे, मग मी 1 BHK करणार आहे. तर 8 दिवसात तुम्ही आले तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही बघून घ्या बाबा तुमचं, माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नका. आधीच तर मला दवाखाना चालू आहे, सगळं मला टेन्शन येत आहे बाबा, काय करावं काय करावं काय करावं. कोमल लय स्लो काम करते बाबा.
हा मग किती कपडे आहे मग हे?
हो हे बघा हे पसारा, काय म्हटलं तुम्ही, एवढा पसारा आणू नको म्हटलं होतं ना, यातले किती साड्या घातल्या नाही तो?
सगळे घातले मी, सगळं वापरले मी.
ती घातली साडी घातली, मग
या दोन नाही घातलं, ते नवीन दोन आणले म्हणून ते घातले नाही.
आली बोंबलं सगळे पसारा घेऊन इकडे घेण्या देण्याचा. जेवायला काय करते कोमल, जेवायला काय करते?
दूध आलं वाटतं.
कर मग अंड्याची भाजी करते.
दूध आलं, दूध आलं.
आता पटकन दिवशी जेवण करायचं आणि 10 वाजता आमची गाडी आहे, आता 8 वाजलेले आहेत, पटकन निघायचं आहे, कारण की तिकडं पण सगळं तुम्हाला माहिती आहे, सगळं खोळंबून जातं आहे, सगळं काही व्यवस्थित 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 करावं लागतंय ना, तर तो विषय आहे. अय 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 माकड तोंडे, कुठं चालली तू?
आली मागे चालली ना.
आली मागं.
काय करणार
आली आली आली.
आता? राम भाऊ, रोहिणी ते सगळे इथेच थांबतायत. पोरगी पाय, पोरगी पाय, पोरगी पाय. कर हिला बॅगेत पॅक कर, बॅगेत पॅक हिला, येडीला. हां, तर ते सगळे इथंच थांबणार आहेत आणि आता आम्ही दोघंजणं पोरींना घेऊन चाललो आहे.
मुशील ना बा त्याच्यात. हा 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 हा.
मान्य आहे पोरींची जरा परेशानी होईल, पण ठीक आहे, होऊ द्या, होऊ शकतं ॲडजस्ट, नाही का?
उई, धर. धर.
कालच्या व्हिडिओतून बघितला, कालच्या व्हिडिओतच मी सांगितलेलं आहे की कोणावाचून कोणाचं अडत नाही, सगळ्यांचे काम बरोबर टायमावर होत असतात. काय म्हणते कोमल, हो की नाही? एखादा माणूस आयुष्यातून सोडून गेला तर त्याचं जीवन दुसऱ्याचं जीवन थांबत नाही, ते चालूच राहतं, कारण की निसर्गाचा नियम आहे.
काका नाही आले आपल्या अजून.
आणि कोणीच आयुष्यभर सोबत नसतं कोमल, माहीत तुला? माहिती आहे, कोणीच आयुष्यभर सोबत नसतं. नाही तर मग काय कोणाची गोष्टी करू आयुष्याची, नाही तर. चला ही बॅग भरू द्या, मग मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. हे बघा आजी काय म्हणाली, काय म्हणता आजी?
मा म्हणणं आहे की आपलं गाव आपण सोडू नये बस. आपल्याला आपल्या जीवाला सुख आहे ना आपल्या इथं. कोणती किराया द्यायला लागत नाही. रोजचे चार पैसे कमायचे आणि पोटाला खायचे.
आजी तुम्हाला माहीत नाही तर तुमची सगळ्या गोष्टी खऱ्या आहे, पण मी सगळ्यांना सोबत घेऊन चाललो ना, मग काय येत नाही सोबत माझ्या?
आपल्या शिल्लकची राहायचं नाही ना आपल्या शिल्लक. सांगा हां. मा भाऊ गेला, पाय सुजला का?
नाही येत तर मग आता यांना आता घर, यांना आता आपल्याला घर फोडायचं तर आपण काय करणार?
नाही फोडीत कोणी.
नाही तर काय आता वेगळं काढून द्यायला लागले म्हणलं तर आता तुम्ही झालंच ना, आता घरच फोडल्यासारखं झालं ना.
नाही, तू काही आपल्या मनानं ऐक. तुला इथं सुख आहे. तू कवा इथं दवाखान्यात जाते माणूस, तिथं काय सुख आहे बरं?
नाही का, जाऊ दे तिकडे आता, आता मला अडवू नका बाबा, तिकीट सगळे काढले.
तिथं टेकड्यावर लागलं का किती मोठं पायाला. हां, इथून उठून तुझ्या टेकड्यावर जातो खेळायला, काही गरज नाही ना. आता इथं सफाई जागा आहे, कुणीकडे गेला कुणीकडे आला तरी. हां सांग.
बघा तुमची इच्छा झाली तर या 8 दिवसांनी माझं आता तिकीट काढले.
तू इच्छा काही तू करू नको, तू काही जाऊ नको बस.
हां जाऊ द्या आता, अडवू नका आता, रिकाम माझा आता फाटा नका फोडू आता.
त्या बुवाचे पैसे देऊन टाक.
घ्या काळजी वगैरे घे बाई, बॅग बॅग उचल, ठेव साईडला, चल. बाकीचे आपले प्रमोशनचे जे जे साहित्य आलेले इकडं ते सगळे सोबत घेऊन टाक.
जंतू चैन लावली पूर्ण.
अरे चैन लाव ना.
तुला साऱ्याला म्हणतात आपल्या भाऊ चांगली नाही. तुला माहिती मग आबा तू बाई भूत आहे.
अरे तू कुठे गेली?
तुझ्या माईचा मोडा कधीही माणसाला चांगला नाही भाऊ. माझ्या मोड्याचा अनुभव आहे. तिनं मोडा घातला मोहर पाडून टाकून, मला अनुभव आहे तुझ्या मोड्याचा, म्हणून म्हणते मी तुला. ती माया असाना पण तिनं तुला मोडा घातला आणि तू जाऊ नको म्हणलं, तू जायचं जाय. तिचं ऐक पण तिची मला अनुभव आला नाही. तिचा मोडका तरी भारी आहे भाऊ तुझ्या माईचा साऱ्यामध्ये. तिनं मोडा घातला की मोहर पाडून टाकत ती.
काही नाही होत.
तिथं लय भारी मोठा बापा.
एवढं नाही घ्यायचं आजी मनावर, जाऊ द्या.
नाही ना.
हा बॅगीत टाक कॅमेरा.
तुला म्हणलं की जायचं नाही.
चल.
तुला सांगितलं मी आता पटाची गोष्ट सांगितली.
जाऊ द्या. तुम्हाला आली आठवण तर या पुण्याला.
हो.
काय आता मी घर पण छोटं करणार आहे, मोठं घर खाली करून टाकतो, छोटं करतो, तिथं कमी भाडं येईल मग. काय
काही करायचंच नाही आता घर. मोठं नाही करायचं आणि छोटं नाही करायचं.
का
जायचंच नाही.
आता तिकीट काढले मला जावं लागेल ना आजी. कसं बोलते आजी, आता जायचंच नाही म्हणते.
आपलं घर नाही सोडायचं. तू गेला तुझ्या मागं कोणी येत नाही ना, कोणी येत नाही ना.
हा
जास्त जीवाला टेन्शन घ्यावं का मग?
हा ना, मग कोणी आलं नाही तरी ठीक आहे ना. आता कोमल आणि मी जातोय ना, मग आम्ही कोणाला चल बी म्हणत नाहीये.
दोन लेकरं पाहिन शाराने ते करायला गेलं तर होते म्हणा, पण नाही जायचं नाही.
करू सगळं ॲडजस्ट होतं आजी, करायला गेलं तर.
आपलं गाव, आपल्या जागा भाड्याची लागली, आपलं घर भाड्याचं लागलं.
राहा ना तुम्ही इथं, मग मी येईन ना दिवाळी दसऱ्याला येईन ना तुमच्याकडं.
आपल्याला इथं कमी नाही कशाची.
महालक्ष्मीला दिवाळीला दसऱ्याला येतो मी,
मग
नाही का?
ते लागलं तेव्हापासून माझ्यावरती एक एक मनात येते भाऊ, तुला लागलं तेव्हापासून तू काही मग त्याच्यासाठी काही घर सोडायचं नाही. त्या टेकड्यावर जाणं, खाली येणं, एवढं मोठा काय मुलकाला तेव्हा त्याच्यासाठी जीव लागत नाही रे भाऊ.
छोटी रूम दुसरीकडे पाहतो ना आता, चांगल्या ठिकाणी.
काही नाही बघायचं चांगलं नाही. आपलं घर भलं ना आपण भलं. नाही कोणाला किराया द्यायला लागत नाही, कोणी उठवीन ना, कोणी बसवीन ना, कोणी काही म्हणून ना.
चालू राहता आजी, जाऊ तिकडे आता, सोडा विषय.
त्याला लोकायला करमत गल्लीतले आपण आलो तर.
आता गल्लीत लोकांची काळजी करता का तुम्ही? आता सगळ्या लोकांना करमत तर हा ना, मग तुम्ही राहताय, तुम्ही राहा ना मग त्यांसोबत, त्यांच्यासाठी.
नाही नाही म्हणजे आपल्या आपल्या घरी जागा चांगली दिसते, झाडं झुडपं चांगली दिसते, एवढी मोठी जागा. आणखीन एखादा बंगला बांधणार मनाई नाही मग. कुठं बांधेल बंगला?
ही रे तू बघा, हिला भेटून घ्या, ही शेवटची दिसते माझ्या व्हिडिओत. ही पहिला दिसणार नाही माझ्याकडं. तुला भेटायला येईन बाळा दिवाळीला. हा बडे बाप्पा भेटायला येईन हा दिवाळीला. काय हा बडे मम्मीला भेटून घे, भेटून घे बडे मम्मीला,
नका म्हणा बरे बाबा, जा असं नाही. आम्ही कोणी येत नाही काय म्हणून.
घ्या भेटून. चला चलती पुण्याला माझ्यासोबत, चलती.
नाही
चला बाई, लागा स्वयंपाकाला. चला 8 वाजलेत. हा करा लवकर, पोळ्या कर आणि हेच कर, बेसन आणि पोळी कर कोमल.
अंडे टाकले ना उकडायला.
अंड्याची भाजीवाले वेळ लागल, टाईम नाही तेवढा, आता 2 घंटेच राहिलेले. 9 वाजता आपल्या तिथे पोचावं लागेल. आवर पटकन.
काय नाही काय नाही.
मला आवरलं का? जेवण घेऊन झालं? इकडं पिऊचं पण आवरलेलं आहे, परीचं पण डिटो घालायचं आहे. परीच्या डोक्याला लागलं बाबा, काय बापा गडबडच सगळ्या कामाची. आणि आमची जी हे आहे ना काळा घोडा, काळा घोडा सुदर्शन घेऊन येणार आहे.
सध्या अजून प्रॉपर जमत नाही ना मला, तो आणून सोडणार तिथे.
हो.
काकू तिचे जिट्ट वाढून देते. काकूला म्हणा दिवाळीला येईन म्हणा भेटायला मी आता. म्हण.
नाही, तू थांब माझ्यापाशी.
अरे तुला शाळेत कोण सोडणार बाळा? दादा ने ना सोबत.
तू थांब माझ्यापाशी.
थंडात नको घालू ते.
चल नको बोल.
तू थांब माझ्यापाशी.
काय करते ती? कुठं उचललं?
झाला. हा.
चल.
हा.
तरी थांब माझ्यापाशी.
बाईची दुधाची बॉटल घेतली का? दुधाची बॉटल घेतली?
हा, पर्समध्ये टाकले.
जा घेऊन.
पर्समध्ये टाकले ना.
तीच चल. चला उठा मग. चला मित्रांनो निघूया. चला आजी दर्शन घेऊ द्या, इकडे या. या अलीकडे दर्जात नको उभं राहू, इकडे या.
हा.
द्या पाय पडू द्या. चला आशीर्वाद द्या बाबा.
श्रीराम मथारा.
हा सुखी राह ना. चला पाय पडते. उठ. चल कोमल पाय पड. दादा दादा हो चल घे. आईचे पाय पडणे बेटा.
सुखी राहणार जाऊन.
ये म्हणे भेटायला ये म्हणे मला. ये काकूला भेटणं बेटा, काकूला भेटणं. काकूला म्हणा या म्हणा आमच्या घरी या म्हणा पुण्याला आता.
हा.
चल काकूला भेटणं बेटा. फायनली आम्ही आता वेगळं झालेलो आहोत आणि वाजलेले 9:30, आपल्याला जायचंय लवकर. घेतलं दादा? दादा या इकडे पाय पडू द्या म्हणा. चला बाय बेटा, रडत जाऊ नको. हा पप्पाला म्हणा ओरडू नका म्हणा. हा आजीची दादाची काळजी घ्या म्हणा. हा मी फोन करीन, व्हिडिओ कॉल करीन तुला. हा काय पिल्लू बोलशील ना मला तू?
हा.
पप्पी दे एकदा वेळा. हा बाय, काळजी घे का बाई आईची आणि दादाची.
बरं.
काय कुंकू लावून तिला तर ते पण सांगायचं तुम्हाला आता. आता रडू नको ग बाई. चल चप्पल बरी, तुझी चप्पल कुठे आहे? तीच घालणार आहेस का तू? चला द्या.
राहू दे ना.
नाही नाही दे इकडं बाबा. आण बाई, जाऊ दे बाई, तुम्हाला काही पटलं नाही आमचं राहणीमान.
राहू दे रे.
नाही. रडती कशाला कोमल? आपण हॅपीली जातोय ग.
तिची हिंमत नाही रे याला.
हा, काय करणार आता? असे सिच्युएशन असं झाली, पोरीचा विचार करावा लागणार आपल्याला. रडून होणार आहे का?
पोरीचा विचार विचार ये बरं बाबा.
मग
इथं विचार होती पोरीचा.
आता सगळे हातान थोडीच करायला लागली तर, हो की नाही? हातान करताय का सगळे? मग
आम्हाला कोणी नाही लावलं काम बाळा.
जेवण वगैरे टायमावर कर जा, दवाखाना पाजा. रामात जास्त भरोसा नाही बरं, रामा रामाच्या धुंदीत राहतो. काही लागलं तर फोन कर जा मला.
त्याचा फोन नाही आला आम्हाला नगरला गेला.
हां, तो नगरला गेलेला आहे बाबा, म्हणून तो घरी नाही आहे.
हो ना.
चल बाई, कुठे चप्पल कुठे तुझी? बॉटल कुठे बाईची दुधाची? माझी बॅग
तुमची बॅग आहे ना, घेतली ना.
कुठे? घे ना मग.
आतमध्ये ठेवली.
हो, आमचे दादा बी नाराज आहे बाबा, त्यामुळे दादा येत नाही व्हिडिओ. बॅग तर दे माझ्याकडं.
वरती नेऊन ठेवलं का तुम्ही?
बघ ना, जाय वरती चक्कर पण मारून जाय, काय काय राहील पाहून जाय, काय राहील असेल तर घेऊन टाक. रितुबा बाय बाय. आजी दारात बसू नका आजी, आम्ही चाललोय तर. काय
हं?
आहे ना, घेतलं ना याच्यात, घेतले ना तुझे ड्रेस घेतलेत ना सोबत.
बरं बरं.
याचा कधी मधी काय जास्त मनावर नका लावून घेऊ. आयुष्यभर कोणी सोबत नसते, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. कळालं का? आपण लय प्रयत्न केला एकत्र राहायचा, पण काय करणार. मला जेव्हापासून प्रॉब्लेम झाला तेव्हापासून मी टेन्शन घेणं सोडून दिलेलं आहे. काय म्हणते, हो की नाही? चला निघाव का? माझी चप्पल कुठे?
मग कुठं काय इथं असेल.
बाहेरच असून.
चल येऊ काही येतो. चल बाय कर बेटा, आईला बाय करा, बाय करा आईला, काकूला बाय करा, काकूला, काकूला बाय करा. चला बाय करा, बाय बाय.
नको ना बाळा, जाऊ नको ना वागा. हो ना.
चला.
जाती पिल्लू जात.
चल बेटा, घे तिला, चल दे तिला.
जा तुम्ही तिघच. राहू दे तिला.
नाही नाही, दे तिला. आहे ना रितू, आहे ना तुझ्यासोबत. चला.